हाय यूट्यूब फॅमिली, कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना? आज आम्ही बनवणार वांगीच्या भाजी. वांगीची भाजी आता कशी बनवते ते बघा. ही मी बारीक बारीक कट करून घेतलेलं आहे. आता आम्ही बनवून दाखवतो. आता कढाई तापलेला आहे, तेल टाकून घेऊ. वांग्याच्या भाजीमध्ये थोडा तेल जास्ती टाकायला लागतात. आता तेल तापलेलं आहे. आता आपण काय जिरा टाकू, नंतर कांदा, बारीक चिरलेला कांदा, हिंग टाकलं मी. नंतर काय आलाच्या बारीक किचून टाकले, लसूण पण किचून टाकले. आता ह्याला चांगले परतून घ्या. आता 2-3 मिरची 2 तुकडा करून टाकलाय, थोडा कढीपत्ता टाकून दिले. आता बघा किती मस्त त्याला तळून घेते, लाल कलर झालेला आहे. आता कांदा माझी फ्राय झालेला आहे. आता मी काय करू, एक टोमॅटो कापून टाकले. आता एक टोमॅटो ह्याच्यात परत पूर्ण एकजीव करून घेणार. आता त्याच्यामध्ये आपण टाकू काय चवणचं मीठ, हळद, तिखट, धना पावडर. धना पावडर जास्ती टाकायला लागतं थोडे, गरम मसाला. आता त्याला पूर्ण फ्राय करून घेऊ. आता बघा मी पूर्ण फ्राय करून घेतलेलं आहे. आता आपण काय करू, वांगी टाकायच्या अगोदर मी 2 बटाटा बारीक कट करून घेतलाय, त्या आधी टाकू.
वांगी बटाट्याचा भाजी हा मुला मला टिफिनसाठी, भाकरीशी, चपातीशी खायला लई चांगले असतात. आता ह्या मिक्स करून घेतलाय. आता वांगा टाकून देऊ. मी हा साईज करून कापलेला आहे, म्हणजे एक वांगा 4 भाग केला आहे मी. आता याला पाणी नाही टाकणार, अशी मिक्स करून ढाकण लावून 5 मिनिट ढाकण लावून त्याला त्याच्या अंगावरच्या पाण्याने शिजवून घेणार. आणि हे वांग्याच्या भाजी एवढा भारी लागतात, दुसरी काय भाजीपालाच्या गरज नाही चपातीशी खायला. आता मिक्स झालेलं आहे माझे. आता आपण काय करू, ढाकण मारून 5 मिनिट त्याला शिजवून घेऊ. आता बघू 5 मिनिट झालेलं आहे. आता ते बघा किती भारी त्याला भाजीने पूर्ण साईडने तेल पण सुटलं आणि ह्याच पाणीने भाजी शिजून जाते. पाणी टाकून भाजी शिजवलं ना की भाजीला काही चव नाही लागत. कधी पण ही बारीक गॅसवर ही भाजी अशी शिजून घ्यायची. त्याला बोलतात काय शेदेवरची भाजी. आता काय काय वरती पाणी वरती टाकतात, मी पण आता तशी टाकणार आहे, तुम्हाला दाखवतोय. आता बघा मी ह्या ताटली ठेवलं आहे, त्याच्या मापातली आहे आणि वरती पाणी ठेवलं आहे. मी ह्या भाजीला अजिबात पाणी नाही टाकणार. हा वरणा भाजी जे पाणी गरम होईल आणि त्याच्यात ते शेदवरचे भाजी होणार. आणि एवढाच ह्या भाजी चांगली लागतात, काय सांगू, ज्यांना माहीत असेल ते अशीच करून खातात. आता हे 5 मिनिट अशी टाकून ठेवणार, त्याच्यानंतर दाखवतो. आता बघा 5 मिनिट झालेले आहे. वरती बघा कशी पाणी गरम झाले. मी त्याला काढून घेऊ. आणि बघा किती पाणी म्हणजे साईडने तेल सुटलं आहे आणि भाजी पण पूर्ण शिजून गेलं आहे. अजिबात पाणी टाकलंच नाही मी. एवढा बटाटा आणि ह्याच्यात ते तुम्हाला नजदीक करून बघा कशी झाली आहे ना. हा भाजीचा समोर मटण मच्छीचं काय गरज नाही पडत. पूर्ण बघा किती भारी शिजून गेला, दिसतं अख्खी. आणि करून आता आपण काय करू, अजून 2 मिनिट. आता ही ढाकण नाही मारणार, हे आता ही काचाचं ढाकण हा टाकून ठेवणार. हा 2 मिनिट टाकून ठेवल्यानंतर शेवटची दाखवतो तुम्हाला. आता 2 मिनिट झालेलं आहे. फायनली माझी भाजी झालेली आहे. आता बघू शकतो तुम्ही मटणपेक्षा भाजी चांगली झाली. बघितलं? आता बघा कशी दिसतंय, बघूनही मन नाही होत खायला. आता मी त्याच्यावरती थोडासा ही टाकणार शेंगदाणाचा, ही शेंगदाणाचा कूट आहे ते मी थोडासा टाकणार. आणि झालेलं आहे भाजी. त्याच्यानंतर ही कोथिंबीर टाकणार, भरपूर टाकणार त्याचा. आता चांगली त्याला मिक्स करून घेणार. एक थेंब पाणी नाही टाकला, न टाकताना मी भाजी करून दाखवला. त्याला काय बोलतात, शेदावरचा भाजी. पूर्ण मटनपेक्षा भारी निघाला भाजी. हा बघा कसे आहे माझे. आता हे बटाटा आणि वांग्याच्या भाजी, शेदावरची भाजी कशी बनवला. तुम्हाला माझी वांग्याची भाजी आवडला असेल तुम्ही सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा. Bye YouTube family. आज माझी भाजी इथपर्यंत होता, मी तुम्हाला भाजून दाखवला. मीठ टाका.